दीपक गवळी, युवक पॅंथर पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष. गेल्या चार वर्षापासून सोलापूर शहरामधील जेवढे बोगस दवाखाने व बोगस डॉक्टरच्या संदर्भातमध्ये मी या स- अनेक वेळा महानगरपालिकेला पत्र देऊन सुद्धा त्यांच्याकडे तुटपुंजीप्रमाणे कारवाई केली जाते. गेल्या वर्षी आरोग्य अधिकारी सोलापूर महानगरपालिका मान्य राखी माने मॅडम यांनी पदभार घेतल्यापासून काही ठिकाणी त्यांनी कारवाई केली. त्याच आशाने आम्ही सुद्धा आमच्या पत्रावरती त्यांनी सुद्धा कारवाई करतील तर असा आशाने आम्ही पत्र दिलं असताना त्यांनी सुद्धा एक चायना मोबाईलसारखं त्यांचा बी झाला. सुरुवातीला चायना मोबाईल दान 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 वाजतंय, नंतर फोन बंद पडतंय. त्याच आधारे हे राखी माने या प्रकारे आहे त्यांचं कारवाई. त्यामुळेच आम्ही सोलापूर शहरातील जागोजागी व कुठे बी बगंदर म्हणा किंवा मुळवाचं हॉस्पिटल म्हणा, त्या ठिकाणी जाऊन आम्ही व्हिजिट देऊन शिनी त्या डॉक्टरच्या संपूर्ण आमच्या पद्धतीने ब कागदपत्रे तपासले असता तर त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचे त्यांच्याकडे सर्टिफिकेट नस नाही असं आमच्या आढळून आले. त्याच अनुषंगाने संबंधित आम्ही सोलापूर महानगरपालिका आरोग्य अधिकारी राखी माने माने मॅडम याला पत्र देऊन व त्या ठिकाणी त्यांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नसून त्यांच्या कार्यपद्धतीवर आम्हाला खूप मोठा संशय आहे. मुळात यांना महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी म्हणून यांना नेमणूक कशी केली, त्यांची सुद्धा डिग्री ही तपासणी हवीत. ह्याच मागणीसाठी मी गेल्या दो तीन चार महिन्यापासून याला पाठपुरावा करलो. महानगरपालिकेला आयुक्तांना सुद्धा पत्र दिलो, तरी हे मागण्या आमच्या लवकरात लवकर मान्य नाही झाल्या तर आम्ही पुणे या ठिकाणी आम्ही बेधरण आंदोलन करू. जय भीम.